मम्मी काय करते या? हरभरा टाकलेत इथं भाजाय.
छान मिठाचा हरभरा करते की तेल टाकायचं, मीठ टाकायचं खायला.
आणि इथं काय तांदूळ धुवायचंय का?
फुटाण्यासारखं सकाळी राहिलं होतं, ठेवलं होतं, लई झालं होतं म्हणून.
मसाले भात आणि
आज करायचं आहे मस्तपैकी मसाले भात. ज्ञानू म्हणली मम्मी मसाले भात कर, म्हणलं बरे काहीतरी करायचंय आज स्वयंपाक. म्हणलं सकाळच्या भाकरी आहे, भाजी आहे.
आज कोणी नाही जेवाय घरी.
पप्पा
पप्पा गेले तर बाहेर, अजून आला नाही तो.
पप्पा येते, पप्पांचं काय जेवून यायच्यात. पप्पा लग्नाला गेल्या त्या मेळाव्यात म्हणल्यानंतर पप्पांना काय आज पाच पकवान जेवायला आला असते. यात तेल टाकायचं, तेल टाकून फक्त मीठ टाकायचं, असं आधी तळून घ्यायचं, छान लागतं फुटाणा खाल्ल्यासारखं.
हम्म.
मीठ टाकून करायचं.
हम्म.
आधी म्हणलं आता भाजून घ्यावं काहीतरी असं हे करायला, पापड भाजले कसं भारी वाटतं तसं काहीतरी म्हणलं खायला असं करावं थोडं. शुभ संध्याकाळ. बघा आतमध्ये गॅसवरती टाकलाय भात शिजायला, व्हायचा आहे स्वयंपाक अजून चाललाय दमादमाने. जाऊन द्या म्हटलं कुठं जायचंय आपल्याला, करूया. आधी भात घालते शिजायला. चुलीवरती कुकर काळा होतं म्हणून कुकर नाही मी चुलीवरती मांडत, गॅसवरती भात शिजायला घालायचा छान असा. आणि बघा संध्याकाळ कसं मस्त वातावरण झाले. संध्याकाळचं तर एकदम मस्त फ्रेश असं सुंदर वाटतं. तरी लाईट लावली नाही अजून, इकडच्या ही लाईट लावायच्या राहिल्यात. मला एकच लाईट लावायची इकडची, तेवढी मी तेवढीच लावते, बाकीच्या काय लावत नाही, मला लावता येत नाही त्या. कुत्र्यांना भाकरी टाकायच्यात, झोपल्या ती अशी. आणि आतमध्ये तुम्ही तर बघितलं हरभरा हे करत होते, चला दाखवते. मस्त तेल टाकून तळून घेतले आता. हो का, आता कसे चार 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 वाजतात. आता ह्यात फक्त मीठ टाकायचे आणि खायचं, एकदम मस्त लागतं. कोण कोण मी ही भिजाय घातलेलं ह्याचं केलंय, वाळलेल्या हरभऱ्याचं पण करता येतं, पण ते मीठ पाण्यात भिजाय घालायचं आणि मग नंतर न भाजून पाणी वतायचं. पण मी ही तेलात तळले. आता ह्यात भारी असं मीठ टाकते. इकडं घातला भात शिजायला, शिजते. आता चूल पेटवायची अजून. घातलंय सरपण, थोडंसं मीठ टाकूया. थांब, पोळण आलंय. ए तो उडतंय ती अंगावरती उडण.
भाजलंय.
भाजलंय ना, थांब आता मीठ टाकते.
हा का अशी कुत्री झोपल्यात, मग अशी नीट दिसलीच नव्हती. तर छान झाड, आबाळ पण खूप आले, पण पावसाची वाट बघतोय, कारण का पावसाचं यायला पाहिजे, रोपं लावले त्याच्यामुळं. छान असं. आणि आता आम्ही इथंच मस्त पटांगण इथं आहे, इथंच आता जेवणार आहे बाहेर, असं हवेशीर गार, मच्छर हे चावत नाही. तिकडून आमच्या आणू आलेली दिसते. आज म्हणलं वाईट निवांतच बसून हडीव काढा. मस्त झालंय वातावरण पण, आणि स्वयंपाक लय करायचा नाही, त्याच्यामुळं काय चाललंय दामादामाने दामादामाने. म्हणलं बसावं आता निवांत असं बाहेर. चेहऱ्यावरती काय अंधारच पडतोय, नीट काय दिसेना. ए दादा नीट हलव, अण्णा बसलाय तिथं, त्याला लावले <laughs> आरबार हलवाय, म्हटलं जळून लागते ना खाली, तवा गरम आहे त्याच्यामुळं. पोरींचं घरात अभ्यास चाललाय, ज्ञानेश्वरी घरात अभ्यास करते त्या घरात. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. छान असं झाले वातावरण मस्त.